चकली तेलात सोडल्यानंतर अजिबात विरघळणार नाही किंवा तुटणारही नाही. खमंग खुसखुशीत पारंपरिक पद्धतीची भाजणीची चकली आज आपण बनवणार आहोत. तुम्ही या तळून घेतलेल्या चकल्या बघू शकता. या चकल्यांना ना बाजूने मस्त असे काटे सुटले आहेत आणि तेल देखील बघा, हातावर मी घासून दाखवते, तेल देखील कमी शोषलेलं आहे. मी बनवलेली ही भाजणीची चकली कमी तेलकट तर आहेच, पण या चकलीचा ना एक तुकडा मी तुम्हाला खाऊन दाखवते, म्हणजे आवाजावरून कळेल की तुम्हाला हे चकल्या ना किती कुरकुरीत झालेल्या आहेत. शिवाय ही चकली ना मी हातात मोडून दाखवते, यावरून देखील तुम्हाला कळेल की ह्या चकल्या ना किती कुरकुरीत झालेल्या आहेत, छान क्रिस्पीनेस आलेल्या आहे. तुम्ही या चकल्यांचा रंग देखील बघू शकता, अगदी एकसारखा रंग या चकल्यांना आलेला आहे आणि कुठेही या चकलीचा वेढा सुटलेला नाही, अगदी परफेक्ट चकल्या झालेल्या आहेत. अशा काटेदार खमंग आणि कुरकुरीत चकली कशी बनवायची आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एखादा पदार्थ अगदी परफेक्ट होण्यासाठी साहित्याचं प्रमाण अचूक घेणं खूप गरजेचं असतं. यासाठी इथे बघा अशा पद्धतीची वाटी आणि आता मार्केटमध्ये ना अशा पद्धतीचे ना मेजरमेंट कप देखील मिळत आहे, तर तुम्ही यापैकी कोणत्याही कप किंवा वाटीचा वापर तुम्ही करू शकता. माझ्याकडे हे कप देखील आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचे कप नसेल तर आपल्या नेहमीच्या घरच्या वाटीच्या मापाने तुम्ही या साहित्याचं प्रमाण मोजून घेऊ शकता. मी गिरणीमधून चकलीसाठी लागणारी भाजणी दळून आणली आहे. या कपच्या मापाने मी साधारण 4 कप इतकी भाजणी घेणार आहे. चकलीची भाजणी बनवण्यासाठी मी कोणतं धान्य किती प्रमाणामध्ये घेतलं आहे त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही वाटीमध्ये किंवा कपमध्ये जेव्हा पीठ घेता तेव्हा ते अगदी दाबून भरायचं नाही किंवा वरचेवर देखील भरायचं नाही. इथे 4 वाटीबरोबर भाजणी पीठ घेतलं आहे. आता उकड काढण्यासाठी एका पातेल्यामध्ये 4 वाटीपेक्षा थोडं कमी पाणी घ्यायचं आहे. इथे 3 कप आपलं पाणी घेऊन झालेलं आहे. चौथा कप आपल्याला पूर्णपणे काटोकाट भरून न घेता 0.75 कप इतकं पाणी घ्यायचं आहे. म्हणजे बघा हा चौथा कप जो आहे ना तो मी पूर्ण भरलेला नाही, थोडं कमी पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे अर्धा कपापेक्षा थोडं वर इतकं पाणी घेतलेलं आहे. आता चकली छान काटेदार आणि कुरकुरीत होण्यासाठी तेलाचं मोहन परफेक्ट घेणं खूप गरजेचं आहे. इथे मी 4 चमचे तेल घालणार आहे. प्रत्येक कपाला 1 चमचा इतकं तेल घेणार आहे. हा आपला नेहमीचा रेग्युलर चमचा आहे, त्या चमच्याच्याच मापाने इथे मी मेजरमेंट चमच्याने जर तुम्ही तेल घेणार असाल तर 4 टेबलस्पून इतकं आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण थोडं कमी झालं तरीही चालेल, पण तेलाचं प्रमाण जास्त घेऊ नये. चकलीच्या उकडीमध्ये तेल जास्त झालं की चकल्या तेलकट होतात किंवा चकल्या तेलात सोडल्यानंतर त्या विरघळू शकतात. चकलीला तिखटपणा यावा यासाठी इथे मी 1.5 चमचे लाल तिखट घालणार आहे, म्हणजे 1.5 टीस्पून इतकं लाल तिखट घेणार आहे. लाल तिखट घालताना यामध्ये बिलकुल आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करायचा नाही, यामुळे ना चकल्या तळल्यानंतर थोडं काळपट दिसतात. आता 2 चमचे भरून यामध्ये मी सफेद तीळ घातलेले आहेत.
आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण 1.5 टीस्पून इतकं मीठ घातलेलं आहे. उकडीमध्ये आता मी ओवा देखील घालणार आहे. अर्धा टीस्पून इतका इथे ओवा हातावर चुरून घालत आहे. ओवा हातावर चुरून घातल्यामुळे ओव्याचा स्वाद पाण्यामध्ये छान उतरतो. मी भाजणी बनवताना देखील त्यामध्ये थोडा ओवा घातलेला आहे, त्यामुळे मी आता थोडा कमी प्रमाण ओव्याचं घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघा पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आली की लगेचच यामध्ये आपल्याला भाजणी घालायची आहे. दळून आणलेल्या भाजणीचं पीठ 4 कप इतकं आहे, तर 3.75 कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला ही भाजणीचं पीठ यामध्ये मिक्स करायचं आहे. या चकली पिठाचा ना खूप सुंदर असा सुवास येत आहे. आता हे पीठ ना मी व्यवस्थित या पाण्यामध्ये मिक्स करून घेत आहे. गॅसची फ्लेम आता कमी ठेवली आहे. पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. हे भांडण मी खाली उतरून घेतलं आहे. व्यवस्थित पीठ मिक्स करून घेतलं आहे. आता काय करायचं आहे की आपल्याला हे पीठ ना झाकून साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी फक्त बाजूला ठेवायचं आहे. आता हे उकड आहे ना मी परातीमध्ये काढून घेतली आहे आणि उकड गरम असतानाच आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायची आहे. बघा आपण घेतलेलं पाणी ना अगदी परफेक्ट आहे. मी थोडी थोडी उकड मळून घेणार आहे. आता उकड भरपूर गरम आहे, जेवढं सोसेल तेवढं आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. गरम असतानाच उकड मळून घेतली ना की उकडणं छान मळली जाते, छान मऊसूद होते. बरेच जण सोऱ्यामधून चकली व्यवस्थित पडावी म्हणून ना उकड थोडी सैलसर करतात, म्हणजे थोडं पाण्याचं प्रमाण जास्त ठेवतात आणि उकड थोडी सैल करतात. पण यामुळे काय होतं की चकल्यांना मऊ पडतात आणि व्यवस्थित चकल्यांना काटे देखील पडत नाहीत. अशी खूपच मऊ उकड असेल ना तर चकल्या कुरकुरीत होणार नाहीत, त्या नरम पडतील आणि तितकंच त्या तेल देखील जास्त सोक करून घेतील. हे देखील एक चकली नरम पडण्याचं कारण आहे. त्यामुळे ना उकड थोडी घट्ट मळून घ्यावी. उकड जास्तही घट्ट ठेवू नये, नाहीतर सोऱ्यामधून पीठ व्यवस्थित पडणार नाही. आता जरी तुम्हाला हे पीठ खूप घट्ट जरी वाटत असेल ना तरी मळून हे पीठ छान मऊ होतं. जेवढं पीठ लागेल ना तितकंच आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि बाकीचं पीठ ना आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तुम्ही या चकलीचा रंग बघू शकता, छान याला रंग देखील आलेला आहे आणि यामध्ये आपण जे ओवा आणि तीळ घातलेले आहेत ना ते देखील या पिठामध्ये दिसत आहे. उकडीमध्ये तुम्ही बघितलं असेल मी हळदीचा वापर केला नाही. हळद घातल्यामुळे ना चकलीला थोडं काळपट रंग येतो, यासाठी यामध्ये मी हळद घालत नाही. जर तुम्ही हळद घालणार असाल तर अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. पीठ मळून झालं की लगेचच आपल्याला सोऱ्या तयार करायचा आहे. सोऱ्याला ना मी थोडं आतमधून तेल लावून घेतलेलं आहे. चकलीचा पिठाचा गोळा पुन्हा एकदा मी हातावर मळून घेत आहे. आता या सोऱ्यामध्ये ना आपल्याला चकलीची पाती घालायची आहे. चकलीच्या पातीला देखील मी थोडं तेल लावून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला पीठ घालून सोऱ्या आपल्याला बंद करून घ्यायचा आहे.
चला, चकली पाडण्यासाठी आपला आता सोरा रेडी झालेला आहे. आता ताटामध्ये ना मी एक एक चकल्या पाडून घेणार आहे. आता या ताटामध्ये ना मी चकल्या पाडून घेणार आहे. ते एक चकली पाडून झाली आहे. चकलीचा सुरुवातीचा टोक आणि शेवटचा टोक आहे ना आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. म्हणजे चकल्या तेलात सोडल्यानंतर ना त्याचे वेडे सुटत नाहीत. चकल्या आपल्याला ना जास्त मोठ्या देखील पाडायच्या नाहीत. बघा, पीठ व्यवस्थित मळल्यामुळे ना सोऱ्यामधून ना व्यवस्थित पीठ पडत आहे आणि आपल्याला छान अशा काटेदार आपल्या चकल्या तयार झाल्या आहेत. चकलीची उकड काढताना उकडीमध्ये पाण्याचं प्रमाण आणि तेलाचं प्रमाण अगदी योग्य घेणं खूप गरजेचं आहे. यावरच आपली चकली किती परफेक्ट होणार आहे ते कळतं. तुम्ही जर एकटाच चकल्या बनवणार असाल ना तर छोट्या छोट्या बॅचमध्ये आपल्याला ह्या अशा पद्धतीने चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. चकल्या पाडताना आपल्याला खाली बटर पेपरचा किंवा अशा पद्धतीने एखाद्या ताटाचा वापर करायचा आहे, म्हणजे चकल्या उचलण्यासाठी ना आपल्याला सोयीस्कर जातं. हे बघा, अशा पद्धतीने माझी ही पहिली बॅच चकल्या पाडून झालेल्या आहेत. आता आपल्याला या चकल्या ना तळायला घ्यायच्या आहेत. मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता हे तेल गरम झालं आहे की नाही हे चेक करण्यासाठी ना तेलामध्ये एक छोटा पिठाचा गोळा सोडला आहे. पिठाचा गोळा ना तेलात टाकताच लगेच वर आला, याचा अर्थ चकल्या तळण्यासाठी ना आपलं हे तेल रेडी आहे. तेल गरम करण्यासाठी ना आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती लो टू मीडियम म्हणजेच कमी ते मध्यमच्या मध्ये ठेवायची आहे आणि तेल गरम करून घ्यायचं आहे. आता बघा, एक एक करून मी ही चकली सोडत आहे. चकल्या तळण्यासाठी तेलामध्ये सोडता तेव्हा जास्त घाई करायची नाही. पहिली चकली सोडल्यानंतर अगदी 2-3 सेकंदानंतर दुसरी चकली आपल्याला सोडायची आहे. तुम्ही इथे तेलाचा ताव बघू शकता. तेलात चकल्या सोडल्यानंतर ना छान असं फसफसून तेल वर आलेलं आहे. चकल्या परफेक्ट तळण्यासाठी ना तेल व्यवस्थित गरम करून घेणं खूप गरजेचं आहे. तेल गरम करताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तेल अगदी परफेक्ट गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये चकल्या सोडायच्या आहेत. आता बघा, जसजसं एका बाजूने चकली तळली गेली आहे ना तसतसं ना वरचे बुडबुडे कमी होऊ लागले आहेत. एका बाजूने ना मी 2 ते 3 मिनटं झाली चकली तळून घेतली आहे. चकलीची ही खालची बाजू एका बाजूने टणक झाल्यानंतरच आपल्याला ही चकली उलटून घ्यायची आहे आणि दुसरी बाजू तळून घ्यायची आहे. तुम्ही जर चकल्या तेलात टाकता टाकता लगेचच या चकल्यांना झारा किंवा चमचा लावलात किंवा ह्या चकल्या पलटी करून घेतलात ना तर ह्या चकल्यांचे ना वेडे सुटतात किंवा या चकल्यांना तुटतात. पण आता बघा, आपण एका बाजूने व्यवस्थित चकली तळून घेतली आहे, त्यानंतरच आपण दुसरी बाजू तळण्यासाठी घेतली आहे. यामुळे ना अजिबात चकलीचे वेडे सुटले नाही. चकली नरम पडण्याचा आणि चकल्या तेलकट होण्याचं आणखी एक कारण आहे, ते म्हणजे तेल व्यवस्थित जर गरम झालं नसेल आणि लगेच तुम्ही त्या तेलामध्ये चकल्या तळण्यासाठी सोडल्यात तर त्या चकल्यांना जास्त तेल सोक करतात, शिवाय त्या चकल्या कुरकुरीत होणार नाहीत, नरम पडतील. मी ह्या चकल्यांना दोन्ही बाजूने छान तळून घेतल्यात, याचा रंग देखील सुरेख आलेला आहे आणि आता तेलाचा ताव देखील कमी झालेला आहे. तुम्ही बघू शकता यावरचे जे बुडबुडे आहेत ना पूर्णपणे शांत झालेले आहेत आणि चकल्यांना आपसूक वर येतात, तरंगू लागतात. याचा अर्थ आपल्या ह्या चकल्यांना तळल्या गेल्या आहेत. सर्व चकल्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत.
चकलीमधलं ना व्यवस्थित तेल निथळूनच आपल्याला घ्यायचं आहे. आणखी एक ट्रिक आहे जी चकली तळली आहे की नाही चेक करण्यासाठी, असं नखाने ना थोडं चकलीला टोचून बघायचं आहे. चकलीमध्ये नख घुसलं याचा अर्थ चकल्या तळल्या गेल्या नाहीत, अजूनही चकली तळण्याची गरज आहे. आणखी एखाद 2 मिनिट आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. पण ना या चकल्या व्यवस्थित तळल्या गेल्या आहेत त्या मी आता जाळीमध्ये काढून ठेवणार आहे. अशा पद्धतीने जर जाळीचा वापर केला तर चकल्यांमध्ये जो काही एक्स्ट्राचा तेल आहे ना तो देखील निघून जाण्यास मदत होते आणि आपल्या चकल्या ह्या कमी तेलकट होतात. आता या चकल्यांना तुम्हाला जवळून दाखवते, बघा काय सुंदर याला काटे सुटले आहेत, खूप मस्त अशा चकल्या झाल्या आहेत. आणि अशाच पद्धतीने मी दुसरी बॅच देखील तळून घेणार आहे. एखाद्या वेळा असं वाटलं की तेल भरपूर गरम झालेलं आहे तर अशा वेळेला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि तेलाचं टेम्परेचर थोडं खाली घेऊन यायचं आहे. थोडं टेम्परेचर खाली आलं की पुन्हा एकदा गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि चकल्या तळून घ्यायच्या आहेत. चकल्या तळताना ना आपल्याला जास्त प्रमाणामध्ये चकल्या तेलात सोडायच्या नाही. इथे बघा 4-4 करून मी चकल्या सोडल्यात. एखाद्या वेळेला ना असं झालं की एकावर एक चकल्या येत आहेत, चकली सोडल्यानंतर एका सेकंदाने आपल्याला झाऱ्याने ह्या चकल्यांना थोड्याशा हलवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या बाजूला होतात. 2 ते 3 मिनिटं एका बाजूने चकली छान तळून घेतली आहे. एक बाजू टणक झाल्यानंतर आता चकलीची मी दुसरी बाजू पलटून घेतली आहे. दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला चकली व्यवस्थित तळून घ्यायची आहे. चकल्या दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळल्या गेल्यानंतर ना त्या आपसूक वर येतात. यावरचे जे बुडबुडे आहेत ना ते पूर्णपणे कमी होतात. याचा अर्थ चकल्या आतपर्यंत छान तळल्या गेल्या आहेत. आता ह्या चकल्यांना मी काढून घेत आहे. या चकल्या व्यवस्थित तळल्या गेल्या, छान याला रंग देखील आलेले आहे. यामधलं ना आपल्याला व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं आहे आणि चाळणीमध्ये चकल्या काढून घ्यायच्या आहेत. चकल्या चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर ना आपल्याला ह्या चकल्यांना अशा उभ्या करून ठेवायच्या आहेत. यामुळे ना चकल्यांमध्ये जास्त तेल राहत नाही. इथे मी ह्या सर्व चकल्या तळून घेतलेल्या आहेत. चकल्या तळताना ना अजिबात यामधली एकही चकली तेलात घातल्यानंतर विरघळली नाही किंवा तेलात घातल्यानंतर सुटली देखील नाही. तुम्ही ही चकली जवळून दाखवते, बघा किती सुंदर चकली दिसत आहे आणि छान अशा काटेदार या चकल्या तयार झालेल्या आहेत आणि तितक्याच या चकल्यांना खमंग आणि खुसखुशीत देखील आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये पारंपरिक पद्धतीची भाजणीची चकली कशी बनवायची आहे हे मी तुमच्यासोबत शेअर केले आहे. शिवाय यामध्ये भरपूर साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत ज्यामुळे तुमची ही भाजणीची चकली कमी तेलकट, खमंग, काटेदार आणि कुरकुरीत देखील होणार आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.